आम्ही चाललोय आता लसूण निंदायला. आमचा सेंद्रिय भाजीपाला काय काय तुम्हाला दाखवतो. तर बघा, हा आमचा लसूण आहे. दोन वाफे लसूण लावेले आम्ही, सेंद्रिय पद्धतीने केलेला आहे हा लसूण. बघा किती छान आला आहे. एक महिन्याचा लसूण झाला आहे. याच्यामध्ये भाजीपाला पण पहा किती छान आहे. कोथिंबीर, हे बघा मेथीची भाजी, कोथिंबीर, लसूण पण पहा किती मस्त ग्रोथ झाली त्याची, सेंद्रिय पद्धतीने करेल. आणि याच्यामध्ये तांदूळक्याची भाजी पण आहे. आणि हे जो काही आहे ना शेपूची भाजी पण आहे, पण भेंडीनी आणि गवरनी धोका दिला, ते काही उतरले नाही. आता इथं खुरप पण दाखवतो. तर बघा इथं लसूण खुरपायला आली मी. काल खुरपला एवढा, पण आता हा एक वाफा आणि हा बाकी. तर हा आता आहे ना खुरपून घेतो आणि मग याला पाणी भरायचं. कसा वाटला आमचा सेंद्रिय भाजीपाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही चाललोय आता लसूण निंदायला. आमचा सेंद्रिय भाजीपाला काय काय तुम्हाला दाखवतो. तर बघा, हा आमचा लसूण आहे. दोन वाफे लसूण लावेले आम्ही, सेंद्रिय पद्धतीने केलेला आहे हा लसूण. बघा किती छान आला आहे. एक महिन्याचा लसूण झाला आहे. याच्यामध्ये भाजीपाला पण पहा किती छान आहे. कोथिंबीर, हे बघा मेथीची भाजी, कोथिंबीर, लसूण पण पहा किती मस्त ग्रोथ झाली त्याची, सेंद्रिय पद्धतीने करेल. आणि याच्यामध्ये तांदूळक्याची भाजी पण आहे. आणि हे जो काही आहे ना शेपूची भाजी पण आहे, पण भेंडीनी आणि गवरनी धोका दिला, ते काही उतरले नाही. आता इथं खुरप पण दाखवतो. तर बघा इथं लसूण खुरपायला आली मी. काल खुरपला एवढा, पण आता हा एक वाफा आणि हा बाकी. तर हा आता आहे ना खुरपून घेतो आणि मग याला पाणी भरायचं. कसा वाटला आमचा सेंद्रिय भाजीपाला कमेंटमध्ये नक्की सांगा.